नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज मी माझ्या मावशीच्या शेतामध्ये आलेलो आहे ज्वारी खुडण्यासाठी. अतिशय रम्य वातावरण आहे. या रम्य वातावरणामध्ये आम्ही ज्वारी खुडत आहोत. पाणी पावसाची गडबडमुळे लवकरात लवकर ज्वारी कापून आम्ही घळी असे मनात. बोल बेटा रे. मातीमधून मोती पिकवणारा शेतकरी राजा शेतात राबला. उभ्या जगाला पोसण्याची ताकद या शेतकऱ्यामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, शेतकऱ्याचं दुःख जरा समजून घ्या, माणसातलं माणूस जरा जाणून घ्या. मातीमधून मोती पिकवणारा शेतकरी माझा जगाला आता. तर मित्रांनो बघा, ही माझी ताईसाहेब, ही माझी आई आणि ती माझी आत्याबाई, माझी मावशी, माझे मावसा. ही बघा, ही ज्वारी आहे. या ज्वारी आता आम्ही खुडणं चालू करणं चालू आहे. हे बघा.
करायचंय, बाहेर काय करायचंय?
हे बघा, मी मावशी, आत्याबाई, हे माझी मावशी बघा, आणि माझा हा मावसा. आता इथून आम्ही ज्वारी कापून त्या ढिगावर नेईल. त्याच्यानंतर मळयंत्र आल्यानंतर काही दिवसानंतर ज्वारी काढल आणि घरी नेईल. ही बघा माझी आत्याबाई, माझी आई, माझी ताई, ही माझी मावशी. बघा किती छान वाटत आहे ज्वारीचा. हे बघा तुम्ही, भरलेलं बघा कसे आहे. शेतकऱ्यानं मोती पिकवलं माणसासाठी, पण माणसानं सगळं नायनाट केलं. अरे शेतकरी दादा, शेतकरी दादा र, कधी कळणार तुला र, कधी कळणार तुला र. आले गेले किती सरकार, नाही तुझ्या पिकाला भाव. आले गेले किती सरकार, नाही तुझ्या पिकाला भाव. अरे शेतकरी दादा, शेतकरी दादा र, कधी कळणार तुला र, कधी कळणार तुला र. हो, काम करू करून बेजार, नाही आमच्या पिकाला भाव. हो. अरे शेतकरी दादा, शेतकरी दादा र, कधी कळणार तुला र, कधी कळणार तुला र. हो. ज्वारी खुडल्यानंतर ज्वारीचा हे टप नाही का, आता इकडे या ढिगावर टाकायचा आहे. इथं टाकल्यानंतर हा मोठा ढीग करायचा आहे. हे बघा, या प्रकारे टाकायचं. ज्वारी कापणी झालेली आहे. आता आम्ही घराकडे चाललो आहे. हे बघा, या प्रकारे ढीग मारलेला आहे.